ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. बडोद्याचे विठ्ठलराव सोनार यांनी पंचधातूंची एक दिव्य दत्तमूर्ती महाराजांना अर्पण केली होती. रामचंद्र शास्त्री प्रकाशकरांनी तिची चल प्राणप्रतिष्ठा अश्विन शुद्ध नवमीला करून श्रींच्या पर्णकुटीत आसनावर तिला ठेवले. खरं तर यथाविधी संस्कार झाला नव्हता, तरीही देवांच्या सांगण्यावरून वाडीप्रमाणे त्रिकाल पूजा आरती होत असे. मूर्तीपुढचं द्रव्य वाडीला पाठवलं जायचं. भूतदया हा स्वामींचा अंगभूत गुण होता. एकदा पर्णकुटीत दत्तमूर्तीजवळ साप आला. महाराज सगळ्यांना म्हणाले, तुम्ही सगळे बाहेर झोपा. पण सगळ्यांनी आग्रह केला, आपणही बाहेर चला. तेव्हा सर्पाचे मंत्राने स्तंभन केले आणि सर्वजण कुटीतच झोपले. दुसऱ्या दिवशी गीता प्रवचनाच्या वेळी त्या सर्पाला जाग आली, तेव्हा त्याला मारू नका, नर्मदेत सोडून या असे सांगितले. राणी इंदिराबाई होळकरांचा महाराजांवर खूप विश्वास होता. महाराजांच्या कृपेनेच त्यांचा विवाह झाला होता. एकोणीसशे बाराला त्यांचा तुकोजी होळकरांबरोबर साखरपुडा झाला. पुढे होळकर युरोपला गेले. ते दहा अकरा महिने झाले तरी परत यायचं नाव घेईनात. मुलीकडची मंडळी धार्मिक, वाडीचे वारकरी. त्यांनी नारायण पुजाऱ्यांना उपाय विचारला. त्यांनी जन्मपत्रिका पाहिली. पत्रिकेत राजयोग नव्हता, म्हणून स्वामी महाराजांना पत्र लिहिले. स्वामी महाराजांनी पत्र वाचून पत्रिका पाहिली. राजयोग नाही, मुलगी तर धार्मिक, सात्विक, साखरपुडा होऊन बेअब्रू होण्याची वेळ येईल. म्हणून महाराजांच्या मनात करुणाभाव दाटला. महाराज साक्षात दत्त महाराज, सगळे ग्रह तारे त्यांच्या आज्ञेने काम करणारे. महाराजांनी नारायण पुजाऱ्यांना पत्र लिहिले, मुलीकडून निष्काम शिवोपासना करून घ्यावी. देवेंद्राणी नमस्तुभ्यं देवेंद्र प्रिय भामिनी विवाहम भाग्यमारोग्यम पुत्रम लाभम च देहि मे. या मंत्राचा रोज एकशे आठ वेळा जप करायला सांगितला. तर पुढे होळकर परदेशवारी संपवून परत आले. मार्गशीर्ष शुद्ध नवमी सोमवार शके अठराशे पस्तीस म्हणजे एकोणीसशे तेराला विवाह झाला. महाराजांनी इंदिराबाईंचा कन्या म्हणून स्वीकार केला होता. त्यांनी गरुडेश्वराला नर्मदा घाट बांधला. माणगावच्या दत्त मंदिराची नव्याने उभारणी केली. विहीर बांधून त्यावर पंप बसवला. देवस्थानच्या खर्चाला देणगी दिली. कुरवपूर क्षेत्राच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. कारंजा तसेच बडवाईला अमाप देणग्या दिल्या.
महाराजांपुढे जे धन यायचे ते दोन डब्यात ठेवले जायचे, त्यातून खर्च व्हायचा. एकदा सगळं धन संपून फक्त तीन रुपये शिल्लक राहिले. रामभाऊ सबनीस खर्च पाहायचे. त्यांनी महाराजांना हकीकत सांगितली. तर महाराज म्हणाले, काळजी करू नका, देवाच्या इच्छेने सगळं काही व्यवस्थित होईल, शांत राहून पहा. आणि समजा पैसे आलेच नाहीत तर नर्मदेचं जल आहेच की भरपूर. पुढे सात आठ दिवसात रामभाऊंना धान्य आणून देणाऱ्यांना पैसे देण्यासाठी डबा आणायला सांगितला. तर डब्यात सोन्याच्या गिरण्या भरलेल्या होत्या. वराड प्रांतातला अंबादास एकदा महाराज त्याच्या शेतातून गेले तर त्यांच्या पदस्पर्शाने सामान्य शेत शतगुणित धान्याने भरून गेले. तेव्हा उत्पन्नाचा काही वाटा त्यांनी गुरूंना दिला होता. त्याच्याच या सोन्याच्या गिन्न्या. स्वामी महाराजांनी एकदा त्याला रामनाम लिहिलेल्या पिठाच्या गोळ्या करायला सांगून सर्वात्मभावाची प्राप्ती करून दिली. त्याचे जीवन सफल झाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.